हल्ली ना होम गार्डनिंगची कॉन्सेप्ट खूप लोकप्रिय झाली आहे. अनेक लोक त्यांच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीच्या छतावर gardening करतात. काही लोकांना gardening तर करायचं असतं, पण त्यांच्याकडे त्याची योग्य माहिती नसते. तुमच्या घरातील जागा, उपलब्ध प्रकाश आणि तुमच्या गरजा लक्षात घेऊन तुम्ही सुद्धा योग्य प्रकारे gardening करू शकता. तर याच रिलेटेड आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यात gardening संबंधी आपण वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. So let's start. Gardening करताना योग्य जागेची निवड करणं खूप गरजेचं असतं. तुम्ही बाल्कनी, टेरेस, खिडकीजवळची जागा किंवा घरातील मोकळी जागा तुम्ही गार्डनिंगसाठी वापरू शकता. त्यासाठी उन्हाची गरज लक्षात घ्या. काही झाडांना भरपूर सूर्यप्रकाश लागतो, तर काही सावलीतही चांगली वाढतात. जर लहान जागा असेल तर व्हर्टिकल gardening किंवा हँगिंग पॉट्स वापरून तुम्ही जागेचा स्मार्ट वापर करू शकता. योग्य कुंड्या आणि माती वापरा. गार्डनिंगसाठी तुम्ही मातीच्या कुंड्या, प्लास्टिक पॉट्स किंवा घरातल्या जुन्या बादल्या, बाटल्या यांचा वापर करू शकता. दुसरं म्हणजे झाडांच्या वाढीसाठी माती योग्य निवडणं फार गरजेचं आहे. उत्तम प्रतीची माती वापरा, म्हणजे हलकी सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध आणि पाणी झिरपण्यासाठी योग्य असलेली माती घ्या. इतकंच नाही तर घरच्या घरी कंपोस्ट तयार करून नैसर्गिक खताचा सुद्धा वापर करू शकता. कंपोस्ट खत वापरल्यानं झाडं आणखी हेल्दी राहतील. माती घेताना ती अधिक घट्ट किंवा अधिक मऊ असेल अशी निवडू नका. दोन्हीचं मिश्रण असणारी माती असेल तर रोपं अधिक चांगल्या पद्धतीनं उगवतात. सोपी आणि उपयोगी झाडं निवडा. सुरुवातीला मेंटेन करायला कमी मेहनतीची आणि उपयुक्त अशी झाडं निवडा, जसं की मनी प्लांट, तुळस, कोथिंबीर, पुदिना आणि मिरची. ही झाडं कुठेही लावता येतात आणि पटकन वाढतात. यामुळे तुमचं गार्डन हिरवगार दिसेल आणि रोजच्या उपयोगासाठी ताज्या भाज्या मिळतील. पाणी देण्याची योग्य पद्धत ठेवा. झाडांना जास्त पाणी दिलं तर ते खराब होऊ शकतं आणि कमी दिलं तर ते कोमेजून सुद्धा जाऊ शकतं. म्हणून नेहमी झाडांच्या गरजेनुसारच पाणी द्या. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पाणी घातल्यास झाडांची वाढ चांगली होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडांची योग्य काळजी घ्या. वेळोवेळी सुकलेली पानं आणि तण काढा. झाडांवर कीड लागू नये यासाठी नैसर्गिक उपाय करा, जसं की लसणाचा अर्क, हळदीचं पाणी किंवा घरच्या घरी बनवलेलं जैविक कीटकनाशक. आणि हो, झाडांशी प्रेमाने बोला, याचा नक्कीच एक वेगळा फरक पडतो. gardening म्हणजे निसर्गाशी जोडण्याचा सोपा आणि सुंदर मार्ग. तर तुमच्या गार्डनमध्ये कोणती झाडं आहेत किंवा कोणती झाडं लावायचं तुम्ही प्लॅनिंग करताय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.